रायगड पोलीस कार्यक्षेत्रातील रसायनी पोलीस ठाण्यात कार्यान्वित करण्यात आलेल्या सीसीटीव्ही सेंटर रूमचे लोकार्पण रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत करण्यात आले असून रसायनी पोलीस ठाणे हद्दीतील सीसीटीव्ही लावण्यात आले आहेत. तर हे लावण्यात आलेले सीसीटीव्ही केंद्र उभारल्याने पोलीस अधीक्षक यांनी कौतुक केले.
रसायनी पोलीस स्टेशनची हद्दीत 72 CCTV लोकसहभागच्या माध्यमातून बसवण्यात आलेले आहे. याच्यात SDPO Vikram Kadam आणि पोलीस इन्स्पेक्टर बांगर यांनी पुढाकार घेतला आणि त्याला प्रतिसाद पाताळगंगा MIDC आणि प्रिया असोसिएशन असे दोन असोसिएशन जे आहे त्यांनी दिलेले आहे. आणि याचा एक कमांड अँड कंट्रोल सेंटर पण सेटअप केलेला आहे, जेणेकरून जेवढे 72 CCTV आहे ते सर्व आपल्याला एका ठिकाणी बघता येईल. आजकाल CCTV खूप इम्पॉर्टंट असतात, फक्त क्राईम डिटेक्शनसाठी नाही पण प्रिव्हेन्शनसाठी पण. बरेच वेळा असं असतात की आपल्याला नोन क्रिमिनल्स असतील तर ते आपण आयडेंटिफाय करू शकत. आपण याचाही विचार करू की ह्या जे CCTV cameras आहे याच्यात फेशियल रेकग्निशनचे आपण कसा इंटिग्रेशन करू शकत आणि आपले जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांना याच्यात शोध घेता येईल. तर हे जे CCTV बसवण्यात आलेले आहे 72, काही राहिलेले आहे, याच्यात 36 गाव जे रसायनी पोलीस स्टेशनचे आहे ते सर्व महत्त्वाचे एक्झिट आणि एंट्री पॉईंट्स कव्हर होत आहे. तर ह्या CCTVच्या ग्रामीण भागात पण आपल्याला फरक दिसायला येणार आहे. सार्वजनिक ठिकाण.
पोलीस ठाणे सिटी चौक परिसरामध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहने बेवारस परिस्थितीमध्ये मिळून आल्या होत्या. तसेच सदर वाहनांच्या लिलावाकरिता सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून वाहनांचा लिलाव करण्यात आला. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी परवानगी घेऊन 60 दुचाकी वाहनापैकी 3 वाहनांची मूळ मालक मिळून आल्याने 3 वाहने त्यांच्या ताब्यात देण्यात आले. या लिलावाकरिता 40 व्यापारी हजर होते. सदर लिलाव हा शार्प ट्रेडर्सला देण्यात आलाय. या लिलावामध्ये 3,80,000 रुपये आले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांनी दिली आहे.
काय सांगाल मॅडम, आज आपल्याकडे समजा जे जे वारस वाहन होते त्यांचा लिलाव झालेला आहे, किती वाहन आहे आणि कशा पद्धतीने ते विल्हेवाट लावण्यात आली?
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी, पोलीस स्टेशन सिटी चौक येथे आहे. येथे बऱ्याच दिवसापासून वाहन होते, बेवारस वाहन लावलेले, जिथं हे नाही आहे, मालकी हक्क सिद्ध होत नाही. त्याच्यात आमचे पथकाचे नेमले होते, ते पथकाचे प्रमुख होते पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक संभाजी नाईक म्हणून साहेब PSI, आणि त्यांना कर्मचारी मदतीला दिले होते. त्यांनी त्या वाहनांची पूर्ण यादी, चेसिस नंबर, इंजिन नंबरची केली आणि सर्व शोध घेतला, परंतु मिळून आले नाही. जे मिळून आले ते वाहनं मूळ मालकांना शोधून परत दिले. मग त्याच्यातले उरलेले जे वाहन होते 57 दुचाकी होते आणि एक चार चाकी होती. तर अशा वाहनांना मूळ मालक मिळून न आल्यामुळे कायदेशीर पूर्ण प्रक्रिया करून RTO आणि यांच्याकडून व्हॅल्युएशन काढून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव प्रक्रिया पूर्ण केली आणि ते लिलावादरम्यान लिलाव केला गेला. त्याचे 3,80,000 रुपये आले. ते शासनाच्या याच्यामध्ये आम्ही जमा केलेले आहेत आणि शासनाला त्याचा फायदा झालेला आहे.
विधिमंडळ सार्वजनिक उपक्रम समितीचे अध्यक्ष राहुल कुल, मिलिंद नार्वेकर यांच्यासह काही आमदारांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी केली असून काही महिन्यातच नवी मुंबई विमानतळ सुरू होणार असल्याने हालचाली वाढल्या आहेत. सध्या विमानतळाचे काम सुरू आहे, त्यामुळे विधिमंडळ सार्वजनिक उपक्रम समितीने पाहणी केली. यावेळी अध्यक्ष राहुल कुल यांनी माहिती देताना म्हटले की नवी मुंबई विमानतळाच्या नावासंदर्भातील अंतिम निर्णय हा शासन स्तरावर होईल, तर सप्टेंबर अखेरपर्यंत विमानतळाचं काम पूर्ण होईल.
उपक्रम समितीसमोर सिडको आणि नवी मुंबई एअरपोर्ट संदर्भातलं कामकाज चालू आहे आणि त्या संदर्भातली आज भेट होती. समिती सदस्यांनी आज भेट देऊन या ठिकाणी सगळी चर्चा केलेली आहे आणि एअरपोर्टच्या सगळ्या भागांना भेट देऊन केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला.
पण एक सर, प्रश्न असा आहे की कमिटीच्या कामाने आपण सॅटिस्फाईड आहात का?
पण नाही, कमिटीच्या कामकाजासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. एअरपोर्टच्या कामाचा खरं तर आम्हाला अभिमान आहे. माननीय मोदी साहेबांनी या अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. गतीनं कामकाज सुरू आहे आणि एक चांगले एअरपोर्ट म्हणून देशातील हे नावारूपाला येईल अशी आम्हाला खात्री आहे. परंतु कामकाजासंदर्भातले काही प्रश्न जे समितीसमोर आहेत त्याच्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नावावरून वादविवाद चालू आहेत, मोर्चे निघत आहे, त्याचं सोल्युशन कधीपर्यंत?
नाही, हा सरकारचा विषय आहे, हा समितीच्या कामकाजाचा विषय नाही. आमच्या कामकाजापुरतं मर्यादित स्कोपमध्ये राहून आम्ही या ठिकाणी कामकाज करतो. या संदर्भातला निर्णय शासन घेतो.
तर वारंवार उड्डाण जे पोस्टपोन होते की या महिन्यामध्ये होईल, पुढच्या महिन्यामध्ये होईल, एक्झॅक्टली विमानतळ कधी चालू होणार आहे?
आता आम्हाला जी माहिती आज देण्यात आलेली आहे की सप्टेंबर एंडपर्यंत, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या शेवटापर्यंत हे एअरपोर्ट सुरू होईल अशा प्रकारची माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारचे युद्ध पातळीवरचे प्रयत्न चालू आहेत.
कोणती कामं पूर्ण होऊन गेली, कोणती अपूर्ण आहेत?
एअरस्ट्रीपचं काम पूर्ण झालेलं आहे आणि टर्मिनल 1चं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि समाधानकारक गती कामकाजाची आहे. त्यामुळे आम्हाला असं अपेक्षित आहे की सप्टेंबरपर्यंत एअरपोर्ट सुरू होईल.
महाराष्ट्राचे सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग रुक्कानसिंग डागोर यांनी KDMC आयुक्त अभिनव गोयल यांच्यासोबत बैठक घेतली असून आयुक्त अभिनव गोयल यांनी सफाई कामगारांच्या संदर्भात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेत. आयोगाकडून आयुक्तांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. ज्या कामांविषयी निर्णय झाला आहे, येत्या 3 महिन्यात मी पुन्हा बैठक घेणार आणि त्याचा आढावा घेणार, अशी माहिती अध्यक्ष शेरसिंग रुक्कानसिंग डागोर यांनी दिली आहे.
आज KDMC में आप आए, यहाँ पर सभी चीज़ों को जानकर लिया, क्या प्रतिक्रिया है आपकी?
सर, आज KDMC में जो आढावा बैठक हुई, इस बैठक में बहुत ही अच्छे अच्छे निर्णय भी हुए. कुछ चीज़ों की जो गवर्नमेंट के परिपत्रक के अनुसार जो चीज़ नहीं हो रही थी, आज उसकी भी गाइडलाइन देके परिपत्रक एक्ट के तहत उन सब कार्य करने की एक टाइम लिमिट के प्रतिबंध के अनुसार एक अधिकारी कुछ नियुक्त करके भी, जैसे श्रम साफल्य योजना के तहत इनको 25 वर्ष जिस कर्मचारी को हो गया है उसको मकान देने का भी जो प्रावधान है उस पर भी काम हुआ. मालकी हक पट्टे 1987 एक्ट के तहत इनको मालकी हक पट्टे वितरित करना था, लेकिन वो किसी कारणवश नहीं कर पाए थे. तो आज उस पर एक अच्छा निर्णय ये हुआ कि एक समिति गठित करके अपर आयुक्त और दो चार डिपार्टमेंट के जो भी अधिकारी वर्ग को इसमें सम्मिलित करके आज इसको 3 महीने की लिमिट पे आवास योजना और मालकी हक पट्टे का ये निर्णय हो चुका है और एक टाइम लिमिट पे वो करके देने का उन्होंने आश्वासन आयुक्त साहब ने मुझे दिया है.
सर, फिर 3 महीने बाद आप आने वाले हैं, तो ऐसी कौन सी जो मुद्दे हैं जो आपको लगता है कि हाँ, ये मुद्दे अब नहीं होंगे 3 महीने बाद?
नहीं, देखिए, मुझे ऐसा
JP exports gold and diamond jewellery ही गुजरातची कंपनी गुजरातसह दक्षिण भारतात सोने विक्री करते. या कंपनीने त्याचे सेल्स प्रतिनिधी अजय सुरेशभाई घागडा आणि त्याचा सहाय्यक जिग्नेश नाताबाई कुछडिया यांच्याकडे घाऊक सोन्याचे दागिने सोपवले होते. सदर दोघे सोने तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यात विक्री केल्यानंतर ते बोरिवली, पश्चिम मुंबई येथे कंपनीच्या प्लॉटवर पोहोचले. सेल्स प्रतिनिधी अजय सुरेशभाई घागडा यांचा सहाय्यक जिग्नेश नाताबाई कुचडिया याने संधी साधून सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली 2 बॅगा घेऊन पसार झाला असून अजय सुरेशभाई घागडा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. विशेष पोलीस पथकाने मानवी आणि तांत्रिक कौशल्याने शेतात लपून बसलेल्या मुख्य आरोपी नाथाबाई कुचडिया यास सापळा रचून अटक केली आहे. आरोपी नाथाबाई कुचडिया याने दाखवल्यावरून माणिकवाडा येथील जंगलातून लपवलेले सोने पंचनाम्याअंतर्गत एकूण 11,107.7 ग्राम वजनाचे दागिने आणि लगडी अंदाजाची किंमत 11,01,71,027 जप्त करण्यात आले आहेत. अशा प्रकारे सोने व्यापाराचा विश्वास संपादन करून सोने ताब्यात घेऊन ते चोरी करण्याचा आंतरराज्य कर रचून पळून जाणाऱ्या आरोपींना पोलीस पथकाने गुजरात राज्यात पाठलाग करून मानवी आणि तांत्रिक कौशल्याच्या आधारे आरोपींना पकडण्यास व जंगलात लपलेले सोने हस्तगत करण्यात यश आले आहे.
माहिती.
राजकोट येथील एक गोल्ड कंपनी आहे, त्यांचा स्टाफ जो आहे, दोन लोक बँगलोर येथे ज्वेलरी विकण्यासाठी गेले होते. काही ज्वेलरी विक्री केल्याने राहिलेला माल घेऊन ते राजकोट जाताना बोरिवली येथे त्यांच्या फ्लॅटवरती आले होते. सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांचे फ्रेश होण्यासाठी गेलेले असताना त्यांचा जो दुसरा स्टाफ आहे जिग्नेश म्हणून, तर त्यांनी त्याच्या संधीचा फायदा घेऊन ती ज्वेलरीची बॅग घेऊन तो चोरी करून पळून गेला होता. त्याची आपल्याला तक्रार प्राप्त होताच तत्काळ आपण 4 टीम याच्यामध्ये तयार केल्या. टेक्निकल एव्हिडन्स घेऊन आपण जुनागड येथून या तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. हा जो जिग्नेश आहे मेन आरोपी, तो एक 4 महिन्यापूर्वी येथे जॉईन केलं होतं कंपनी. त्याचे वडील नाथाभाई म्हणून आहे, त्याचं पूर्वीचे क्रिमिनल रेकॉर्ड आहे. तर त्यांनी ते हा प्लॅन घडवून आणला आणि जिग्नेशने रिक्षाने बोरिवली नॅशनल पार्कपर्यंत आला. तिथून मग नाथाभाई आणि जिग्नेशचा मित्र यश हे दोघंजणं जे आहेत ते थार गाडी घेऊन तिथं वाट पाहत होते. जिग्नेशने रिक्षा सोडून त्या गाडीमध्ये बसला आणि रात्रभर ते प्रवास करून तिथं पोचले. याच्यामध्ये तिन्ही आरोपी ताब्यात घेतले. जवळपास 11-11.5 किलो सोनं जे आहे, 11 कोटीच्या आसपास त्याची किंमत होईल, ते आपण जप्त केलेले आहे आणि याचा पुढील तपास चालू आहे.
त्यांचा बॅकग्राऊंड काय आहे?
जिग्नेशचे वडील आहेत, त्या नाथाबाईचं एक मर्डरची केस आहे, त्याच्यावरती सोबत त्याच्यावर काही इतर गुन्हेसुद्धा प्रोहिबिशन वगैरे दाखल आहेत.
थार गाडी जप्त केली आहे का?
थार गाडी याच्यामध्ये जप्त केली, त्या सहआरोपी यश याच्या मालकीची ती गाडी आहे.
जप्त केली आहे.
हो, ठीक.
पुण्यात शनिवारवाडा येथे बंदोबस्तासाठी असलेल्या महिला पोलीस निरीक्षकाचा राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांनी विनयभंग केल्याची बातमी माध्यमांद्वारे समोर आली असून या गंभीर घटनेची महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. या प्रकरणी पोलीस आयुक्त पुणे यांनी चौकशी करून तात्काळ कारवाई करावी आणि केलेल्या कारवाईचा अहवाल आयोगास सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहेत.
पुण्यातील शनिवारवाडा येथे बंदोबस्तासाठी असलेल्या महिला पोलीस निरीक्षक यांचा विनयभंग भाजपच्या प्रमोद कोंढरे यांनी केल्याची बातमी मी प्रसारमाध्यमांमधून पाहिली. राज्य महिला आयोगाने याची स्वादाकारे दखल घेत यावरती पुणे पोलीस आयुक्त यांना निर्देश दिलेले आहेत. संबंधित व्यक्तीवरती तातडीने कारवाई करावी आणि केलेल्या कारवाईचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा. सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणत सज्जनांची रक्षा करणं आणि दुर्जनांचं दमन करणं ही भूमिका पोलीस निभावत असतात, पण आपल्या संरक्षणासाठी असलेल्या महिला पोलिसाचा अशा पद्धतीने आपण गैरवर्तन केलेलं आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. अत्यंत संतापजनक अशी ही घटना आहे. अशा पद्धतीने कोणत्याही घटना इथून पुढे घडू नयेत याच्यासाठी पोलिसांनी अशा या विकृत मनोवृत्तीवरती कडक कारवाई करावी.
साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष जयश्री पवार यांच्या विरोधात भाजपाच्या नगरसेवकांनी विरोधी गटात सामील होत जयश्री पवार यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केला होता. या पार्श्वभूमीवर अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान होणार होते. मात्र उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी रोहन कुवर हे साक्री नगरपंचायत कार्यालयात वेळेवर उपस्थित न झाल्याने काही काळ अविश्वास प्रस्ताव आणि चर्चा प्रक्रिया रेंगाळल्याने अविश्वास प्रस्तावाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. दरम्यान नगराध्यक्षांवरील अविश्वास प्रस्ताव केवळ अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे बारगळला असल्याने यामागे काही षडयंत्र तर नाही ना, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून या सरकारी अनास्थाविरोधात आत्मदहन करण्याचा इशारा विद्यमान उपनगराध्यक्ष बापू गीते आणि शिंदे गटाचे नगरसेवक पंकज मराठे यांनी दिला आहे. जालना जिल्हा हा कधीकाळी महाराष्ट्र राज्याच्या आरोग्याचा केंद्रबिंदू होता, कारण महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री या जिल्ह्याचे होते आणि त्या आरोग्यमंत्री असताना त्यांनी बरीच कामे या ठिकाणी व राज्यात केली. कोविड काळात सुद्धा त्यांनी योग्य सेवा राज्यातील जनतेला दिली. मात्र आता त्यांच्याच जिल्ह्यातील आरोग्य सेवा खालावत चालली असल्याचे पाहायला मिळाले आहे. याचे जिवंत उदाहरण म्हणजे जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील सरकारी रुग्णालय. या ठिकाणी सुसज्ज असे रुग्णालय आहे. मात्र या रुग्णालयात उपचारासाठी असलेल्या नागरिकांना रुग्णसेवा मिळतच नसल्याचे स्वतः रुग्णांनी म्हटले आहे. या ठिकाणी रुग्ण आपल्या आजारावर रुग्णालयात आले असता या रुग्णांना संबंधित डॉक्टर बाहेरून औषध आणायला लावतात. मग जर सरकारी रुग्णालयात औषधं बाहेरून आणावी लागत असेल तर मग हे रुग्णालय कशासाठी, असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपचारासाठी आलेल्या रुग्णांनी उपस्थित केला आहे. आणि संबंधित विभागाकडे यावेळी लक्ष देऊन योग्य ती आरोग्य सेवा पुरवावी अशी मागणी सुद्धा या प्रसंगी केली आहे.
भाऊ, मला सांगा काय अडचण आहे, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव उमेश कांबळे.
मोठ्यानं मोठ्यानं बोला.
माझ्या मुलीला ताप आलेली 2 रोजापासून. मी काल बी आलतो इथं, त्यावेळेस त्यांना मला नुसत्या गोळ्या औषधच दिले.
हं.
त्याच्यानंतर मी त्याला विचारलं सलाईन वगैरे द्या, त्यानं काही सलाईन वगैरे काही लावली नाही लवकर. मी त्याला दोनदा तीनदा विचारलं, मला इकडं तिकडं पळवलं त्यानं. त्याच्यानंतर म्हणे इंजेक्शन नाही आहे आणि पुन्हा खोकल्याच्या गोळ्या बी नाही आहे, हे औषध बी नाही आहे. याच्याकरताना मी तिथंच थांबलो आणि डॉक्टर साहेबाला विचारलं डबल, तर मग दुसऱ्या डॉक्टरांना सांगितलं मला की तुम्ही इथे थांबा, तुम्हाला तुमचं इंजेक्शन भेटून जाईल, तिथे जा तुम्ही. त्याच्यानंतर मला अर्धा एक घंटा आहे ना तिथं थांबवलं. त्याच्यानंतर त्याने इंजेक्शन सगळ्या सलाईन लावून इथं मला बसवलं.
म्हणजे बाहेरून इंजेक्शन आणा म्हणे का?
बाहेरून इंजेक्शन आणा म्हणे तुम्ही, इथं इंजेक्शन भेटत नाही म्हणे.
केवढ्याला म्हणे, किती रुपयाचं म्हणे?
ते म्हणे 700 रुपयाला इंजेक्शन.
700 रुपयाचं इंजेक्शन बाहेरून आणा म्हणे.
हो, मग ते डॉक्टर होते तिथं, ते डॉक्टरनं सांगितलं मला, त्यांना सांगितलं की मी लिवाचं काम करतो म्हणे, माझ्याकडे काहीच नाही म्हणे, माझ्याकडे जे मला माहिती आहे तेवढं मी लिहून देतो म्हणे, तुम्ही समोरच्याला विचारा म्हणे.
कोण म्हणे असं? हं, हं. काय झालेलं आहे तुमच्या मुलीला?
माझ्या मुलीला ताप आलेली 2 रोजापासून आणि खोकला आणि सर्दी आणि उलटी बी होती.
ठीक आहे.
खोपोली पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले मोबाईल नागरिकांना रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत परत करण्यात आले. नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी खोपोली पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आल्या होत्या. याची खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत आणि त्यांच्या अधिकारी व कर्मचारी यांनी दखल घेत हरवलेले मोबाईल शोधून नागरिकांना सुपूर्द केले आहेत.
त्यांनी 48 मोबाईल फोन रिकवर केलेले आहे. 9 लाख जवळपास त्याची व्हॅल्यू आहे आणि आज आपण ते सर्व मोबाईल लोकांना परत केलेले आहे. याचा शोध त्यांचे PI Sheetal Raut आणि त्यांचे एक पोलीस कॉन्स्टेबल अमोल राठोड यांनी CEIR, Central Equipment Identity Register, हे एक आपल्या भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याच्या माध्यमातून हे सर्व मोबाईलचा शोध घेतलेला आहे. आपण तसाच प्रयत्न बाकीचे पोलीस स्टेशनमध्ये पण करू, जेणेकरून कुठलेही हरवलेला जर मोबाईल असेल ते आपल्याला सापडता येईल. आणि हे CEIR पोर्टलच्या वैशिष्ट्य हे आहे की जरी IMEI number बदलला तरी या पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल रिकवर करता येते. माझी सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून हे विनंती राहील की तुम्ही जसं त्यांनी आपला ओपिनियन व्यक्त केली तसं तुम्ही बाकींना पण दाखवावा, जेणेकरून बाकी लोकांना प्रेरणा भेटणार की त्यांच्यासोबत काय घडला. जोपर्यंत पोलिसांपर्यंत तो माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यात काही कारवाई करू शकत नाही. आणि 100% आपलेपर्यंत तर सूचना झाली, आपण FIR नोंद केली, लॉस्ट अँड फाउंड नोंद केला, त्याच्यानंतर आपण कारवाई करून त्याच्यात रिकवर करण्याचा प्रयत्न करणार.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघातील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर आता नव्याने काँग्रेस पक्षाच्या वतीने जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या हस्ते करण्यात आले असून काँग्रेस हा एक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेवर पक्ष चालतो आहे. नेते येतात आणि जातात, मात्र जनता नियमित आमच्या सोबत असते. काँग्रेस हा मोठा एक ऐतिहासिक पक्ष असून यामध्ये काँग्रेस प्रेमी आपला पक्षाचा झेंडा घेऊन सोबत काम करतायत. काँग्रेसची विचारधारा घेऊन जाण्यासाठी खामगाव मतदारसंघात एक स्थळ पाहिजे, त्यासाठी हे कार्यालय स्थापन करण्यात आले असून पुन्हा नव्याने ही जुनी काँग्रेस मोठ्या उत्साहात गरुड झेप घेईल. तसेच प्रत्येक गावात आणि येथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकेल असा विश्वास काँग्रेसचे माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी व्यक्त केला आहे.
उद्घाटन करण्यात आलं, काय सांगा?
काँग्रेस ही एक विचारधारा आहे आणि विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे आणि त्यामुळं नेते येतात जातात, पण जनता मात्र कायम सोबत असते. प्रचंड मोठा इतिहास असलेला हा पक्ष आहे आणि त्यामुळं आज खामगावमध्ये येत असताना मला मनापासून आनंद होतोय की आज काँग्रेसची विचारधारा घेऊन, काँग्रेसचा तिरंगा खांद्यावर घेऊन इथे मनाभावापासून पक्षासोबत राहणारे अनेक नेते मंडळी मला इथे दिसले आणि मला मनापासून त्या गोष्टीचा खूप आनंद झाला. इथे वेगवेगळ्या समाजाचे लोक, सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येनं सगळे उपस्थित आहेत. काँग्रेसची विचारधारा जी आहे ती घेऊन चालण्यासाठी कुठेतरी आता स्थळ पाहिजे आणि म्हणून आमचे समन्वयक ज्ञानेश्वर नाना असतील, त्यासोबतच आमचे प्रदेशचे सचिव बापू असतील, नवीन तालुका अध्यक्ष झालेले सगळी मंडळी, तिन्ही तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, त्यासोबतच जिल्ह्याची जी कार्यकारिणी आहे ते सगळे आज इथे उपस्थित आहेत. मग तेजेंद्र भाऊ असतील, त्यासोबतच आमचे शेजोळे असतील, डॉक्टर सदानंद धानुकर असतील, असून सगळीच मंडळी आज सगळी इथे उपस्थित आहेत. त्यांनी इथे कार्यालय इथे आता सुरू केलंय काँग्रेसचं आणि या नवीन कार्यालयातून पुन्हा एकदा जुनी जी काँग्रेस आहे इथली.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील नुकतीच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली असून या भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप करीत 10 गावच्या महिलांनी येथील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोरच आमरण उपोषण सुरू केले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या महिलांना बाल विकास प्रकल्प कार्यालयातील कर्मचाऱ्यांमार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी पैसे मागितल्याचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहेत. दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांची निवड देखील पैसे घेऊन केल्याचा आरोप उपोषणकर्त्या महिलांनी केला आहे. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही.
शिंदे बालिका मुरलीधर, माझ्या गावाचे नाव आहे लिंबी. आणि माझी अशी तक्रार आहे की मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. 26 तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी 2 लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी 2 लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व CDPO यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं उपस्थित व 5 पुरुष आहेत. तर 5 पैकी 3 1 ते 1.5 वर्षाची मुलं आहेत आणि त्यांना जवळपास रात्रभर झोप मच्छरांनी त्रास दिल्यामुळं ते झोपले नाहीत आणि आज काही 1 ते 2 मुलांना ताप आलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की ताबडतोब तातडीने आमच्यावर आमचे मूळ कागदपत्र आणि त्यांची पण मूळ कागदपत्र तपासून आम्हाला आज ते उद्यापर्यंत योग्य तो निर्णय द्यावा.
राज्यात सामाजिक न्याय विभागामार्फत राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिन 26 जून हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सामाजिक न्याय दिनानिमित्त 26 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजता राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त समता दिंडीचे आयोजन करण्यात आले असून या समता दिंडीमध्ये जिल्ह्यातील महाविद्यालय आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी भर पावसात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि समता दिंडीला हिरवा झेंडा दाखवत सुरुवात करण्यात आली. या समता दिंडीचा मार्ग महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, स्नेहनगर ते राजश्री छत्रपती शाहू महाराज पुतळा असा होता. राजश्री छत्रपती शाहू महाराज पुतळा येथे दिंडीचा समारोप झालाय.
यांची जयंती आपण सामाजिक न्याय दिवस म्हणून मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर छत्रपती शाहू महाराज यांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सामाजिक न्याय दिनाची जे काही असेल, जे काही योजना असतील, सामाजिक न्यायाच्या ज्या काही वसतिगृहाच्या योजना असतील, शिष्यवृत्तीच्या योजना असतील, छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये सुरुवात केलेली आहे. ती सुरुवात आजपर्यंत आपण यशस्वीरित्या राबवत आहोत. म्हणून छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सन्मानाने सामाजिक न्याय दिवस म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. आमच्या शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळा, विविध शाळेमध्ये छत्रपती शाहू महाराजांवर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धा आपण या ठिकाणी घेत आहोत. या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने आपण महात्मा फुले पुतळ्याच्या पासून आपल्या जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर साहेब यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला आपण सुरुवात केलेली होती. सदरीलची रॅली महात्मा फुले पुतळा ते छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत आपण रॅली आलेली आहे. या रॅलीमध्ये विविध शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. पावसात सुद्धा विद्यार्थ्यांचा उत्साह गगनात मावेनासा होता. सर्व विद्यार्थी, सर्व कर्मचारी, नांदेड जिल्ह्यातील नागरिक, सर्व पत्रकार बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. आणि या निमित्ताने आपण सर्व विद्यार्थ्यांना व सर्व नागरिकांना सामाजिक न्याय विभागाकडून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. बाबासाहेबांचे विचार आणि छत्रपती शाहू महाराजांचे विचार आपण घेऊन या योजना व विविध ठिकाणी राबवत असतो. तर बाबासाहेबांनी जे सांगितलेलं होतं, छत्रपती शाहू महाराजांची जयंती हे दिवाळीप्रमाणे साजरी झाली पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपण दिवाळीप्रमाणे आपण जयंतीचे साजरीकरण करत असतो. संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी विविध उपक्रम घेऊन आपण ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत असतो. Thank you.